म्हणताय कंपनी
कंपनी मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक प्रेक्षकांना हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक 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 हां
सर्व परिवारांना भंडगे आणि हनुमाने यांच्याकडून सर्व प्रेक्षकांना आमच्या परिवाराच्या वतीनं तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या हार्दिक
यांच्याकडून तुमच्या परिवारांना मकर संक्रांतीचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय चाललंय कंपनी, काय म्हणताय मग? कुठं आहे आत्या पत्या तुमचा?
काय निवांत निवांत आहे बघा. बाकी तुमचाच पत्ता नाही राव, गेला तुम्ही काल कुठे?
आमचा कुठला पत्ता आहे काय? ते कसं आहे, मार्केट पण डाऊन झाले.
मार्केट सण सुद्धा आलाय, मार्केट लुजिंग पडणार आहे हो. दोन चार दिवस आता लूजच आहे मार्केट.
होय. काय मग कुठे गेली गिरायक सगळी? हा होय, कुठे गेली गिरायक?
गेला गेलं सगळे गेले काल व्यवसाय आज कुठं आहे ते
आज कुठं गायब झाली गिरायक पुन्हा?
काय होईल
आज दिवसभर नुसतं असं बसून जाईल, काय गिरायक नाही काय नाही.
मग काय गिऱ्हाईक नाही.
मग काय म्हणते आपल्या फॅमिलीला काय सांगता तुम्ही आजचं काय नवीन उद्देश काय?
उद्देश काय
मकर संक्रांत झाली आता,
काय आता पुढच्या सणाची वाट बघायची, पुढच्या दिवसाची वाट बघायची. हा
कसं दिवस काढायचा आता काय?
काय काढाय येईल तसं काढायचं आपण.
हम्म मग काय चाललंय अजून?
काय बघा निवांत.
निर्मळ हां आहे सगळं बरं? हां जेवण बिवण काय करताय ना लवकर आता?
दुपारी राव तुम्ही आला नाही लवकर, तुम्ही आल्यावर मी जेवण केलं.
हां नशिबाने.
हम्म नाही ते ते पण होतं केळवालं, ते त्याला बस म्हणलं असतं बसलं असतं ते, पण त्याला आपण कसं म्हणायचं बस.
हां होय, तू थांब मी जेवतो म्हणून असे तू आला खराब बोलायला.
हम्म आपल्यासाठी आली तर आपण त्यांना म्हणून थांबा जरा म्हणलं.
हम्म हात राहिला नाही आता, हात राहिला नाही म्हणलं, राहिला
हं नाही राहिला केळ होईना
आता केका मारून देणार आहे
कशाला तिथे
गाडीला,
काय नाही, जवळ जायच नाही आता ना.
गाडी चेक करणार आहे आधी.
गाडी नाही आपण जायचं नाही, ती भानगड ठेवायची नाही तिथं. मागं जावा जावा बसा ते करा काय. काल मी तशीच पडली राहू दोघं, ती पाहुणीची पोर होती त्या बेलरवाडी पलीकडे पडलेली काल.
हम्म हम्म आज काय प्रत्येकाच्या घरी हड्डीच असणार आहे, त्यामुळे काय हां हे काय कोण केळ बिळ खाय, कोण वडापाव खाय असं काय मटण दारू अंडी आज चालू आहे
आज काय मटन मटन आणि दारूच आहे. नाही नाही होय
संक्रांती. आज कुठला नेमकं काय सण?
किंकरात का काय तर असते काय म्हणते हो
संक्रांत. या की आप्पा, या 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 या,
या इकडे
आत येत नाही. हा, नाही नाही,
अहो या तर,
या माऊली.
आत येत नाही.
अहो या आप्पा असू द्या.
तुमचंच चालू द्या, तुमचं तुमचंच चालू द्या.
ओय काय म्हणताय?
काय नाही, काय चाललंय?
या या मागे इकडे, या इकडे.
हा. जरा काम आहे.
काय संक्रांत कसं काय दिवस ढकलता म्हणून ढकलता का? हा ढकलायचं आहे.
टाकायचं हो आम्ही हो.
मोठं माणूस बनायचं नाही आपल्याला, मोठं माणूस बनायचं नाही म्हटलं.
हा मोठं माणूस असं म्हणतोय मी.
हा काय तर करायला लागणार त्याच्यावर. मग
काय समाधान राहील बघा, काय टेन्शन घ्यायचं नाही, काय नाही.
दोन रुपये कमवून आपलं मिळलं तेवढं निवांत राहायचं. ठीक आहे, बोल. किती? सहा. किती पाहिजे वडापाव?
ठीक आहे ठीक आहे.
सहा.
सहा वडापाव खाणार का बांधून येणार?
हा. बांधून.
बांधून. चला आपण याला बांधून देऊ वडापाव आता.
हा, चला.
काय म्हणलं?
रेसिपी देणार राहत नाही का? रेसिपी देणार राहत नाही.
हा
रेसिपी देणार राहत नाही व्हिडिओ काढला
रेसिपी नाही रे, ब्लॉगिंग चालू आहे तिथं.
ब्लॉगर आहे मोठा.
हा हो ओके. काय का रे शेठ, नाव पण सांगा तुमचे.
हॅलो.
नाव सांगा की, असं कसं काय? हा बघतो काय काय तर बोल की जरा.
की बरं, कशावर टाकणार आहे?
युट्यूबवर अजून कसं टाकायचं?
काय आहे?
काय तर करायचं.
नाव काय
नाव सांगा नसते,
सांगणार आहे मग.
सांगा नसते नाव. सौरभ म्हणून माझे नाव आहे. ओ भट.
Hi, bye bye.
तर आपल्या बाहीला सहा वडापाव गरम गरम पाहिजे, आता काढून देतो लगेचच लगेच.
लगेच लगेच पाहिजे.
का रे पाव?
घरी काय आणले? ब्रेड काय आणलं? ब्रेड ब्रेड काय आणले?
काय पॅटीस संग संग सोडायचं
ह्याच्या बरोबर आहे
रे, डबल डबल त्याला तळत बसा नाही, एकदाच संग संग करून घे सगळं.
पॅटीस
आज कुठल्या काय घरी काय काय काम आहे आज?
ना.
बरं काय हाय चालू आहे?
काय चाललंय?
आज घरी काय नाही कार्यक्रम.
काय एखादी बंद असतं, एखादी चालू असतं.
नाही, काल काल तेवढं बंद होतं तर चांगले गेलतो काल.
हा, खपतंय ना.
काय बरं आहे म्हणा आता. ठीक आहे ठीक आहे. काय मेडिकलमध्ये जाते दादा?
अरे तेल तर गरम होती की.
ते उकळा लागले.
तुला उकळून नाही माहिती.
डबल पाणी
पान टाकायचं, पान टाकायचं बरोबर पडते. सल्ले कुठे गेलता आता?
गेलं
एस टीनं कुणी कुणी गेलता?
एक विराला, अलिबागला, शिखर शिंगणापूरला,
हा बर बर
जेजुरीला.
बर. गडबड कुठं काय बघितलं नाही?
हा, ते ह्याला एक सिंहगडला एक गेलो.
हम्म. पाण्यातला पोहत गेलता का मग?
गर्दी चालू होती का, आम्ही नेलंच ना.
भरतीत जा ना, कुठं भरती जाय असं की
समुद्र आहे नाही.
समुद्री भरती म्हणजे भरती चालू असताना मग काय म्हणायचं. दहा रुपयामध्ये गरम, दहा रुपयामध्ये गरम वडापाव.
लय सोपं लागलं प्रॅक्टिस.
हम्म
प्रॅक्टिस लय सोपं लागलं.
करा करायला तर काय अवघड नाही. ए इकडे चाक
चल तर मला गरम गरम खाऊ आता.
आता
त्याला त्याला दहा दिवस काय.
ए चालू ना
हम्म.
ये दोन, तीन, किती किती रे? पाच, दहा. चटणी तेवढी आणली.
हम्म?
चटणी आणली. बोली माहिती
अरे मोठ्या
ए
काय करायला?
बोली. हा हा तिथे ओय चौकी काढलंस का तू?
सौरभ ब्लॉग. कैसे बनाई पैटीज, कैसे बनाई वड़ा पाव.
मैं भी हूँ इधर.
दिख गया, दिख गया इंसान. किती हो खाणार पार्सल?
पार्सल दे.
डाळाव नाही, डाळव नाही. तेवढं साफ करतो पार.
कॅमेरा लावलाय का?
हा, कॅमेरा, सीसीटीव्ही कॅमेरा लावलं. ठीक आहे, चेक करायला लागलं जरा.
गडी घेऊन बसलाय आज.
नाही, फोनमध्ये लावले हो.
होय.
चांगली दिसतं पाहिजे तर. काय सीसीटीव्ही सीसीटीव्ही असंच लावलं सर.
आज ना.
काय अडचण नाही.
होय.
हा, गाड्याला सहा वडापाव पाहिजे ना.
गडी घेऊन बसलाय आज त्याला.
ऑलिम्पिक लवर,
अच्छा.
ऑलिम्पिक लवर तुला माहिती आहे?
घरी समाधान कसं आलाय का?
हा.
पप्पा कुठं आहे? मागाश तर घरी दिसला मी येताना. हा, इथं उद्या येतं.
हे बोली माहिती आहे.
हा, असं आलं तू.
ए कोणत्या बोल ना, काय देऊ तुला? किती खाणार आहे?
जावा.
बस की रे. अरे बस तर.
घरी जायचं आणि लगा.
तुला माहिती आहे घरी जायचं.